दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेत पाण्याची तुटवडा दूर करण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विहंग प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने बोरवेल उभारण्यात आला. 130 फूट खोलवरून मिळालेल्या पाण्यामुळे शाळेला जीवनदायिनी आधार मिळालाय.
जिल्हा परिषद शाळेत पाण्याची तुटवड दूर करण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विहंग प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने बोरवेल उभारण्यात आला. बालमोहन विद्यामंदिर पालक विद्यार्थी उत्कर्ष समिती, JSB temple trust, Sant Gadgebaba Dharmashala आणि पल्लवी फाउंडेशन यांनी या सामाजिक उपक्रमात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. निधी संकलन, प्रत्यक्ष भेट आणि पाण्याची सोय यामुळे हा उपक्रम संवेदनशील पत्रकारितेचा उत्कृष्ट उदाहरण ठरले. मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे, विहंग प्रतिष्ठानचे प्रसाद मोकाशी, राजेंद्र साळसकर आणि काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी कार्यक्रमास उपस्थित होते. पाण्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसून आला आणि त्यांनी मैदानात जल्लोष केला.
शाळा वांगी येथे आज रोजी विहंग प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र पत्रकार संघ,
मुंबई मराठी पत्रकार.
मुंबई पत्रकार संघ आणि आदरणीय सर्व त्यांचे
इतर संस्था.
इतर संस्था चालक, सर्व प्रतिनिधी, आदरणीय मान्यवर सर्वांनी आज आपल्या आमच्या शाळेच्यासाठी बोर मारून त्याच्यावर मशीन म्हणजे मोटर बसवलेली आहे आणि पाण्याची सुद्धा एका दिवसात म्हणजे करून दिलेली आहे. हे खूप एक आम्हाला अगदी मुलांच्या दृष्टीने म्हणलं तर पुण्याचं काम आहे हे. आणि मुलांचा पिण्याच्या पाण्याचा आणि पूर्ण पाण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. आणि पूरग्रस्ताच्या म्हणून जे आमचं नुकसान झालेलं होतं त्यातलं महत्त्वाचा जो मुद्दा होता, आमची गरज होती, ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांचे आभार मानावे थोडे थोडे आहेत आणि त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं आणि यापुढे त्यांनी आम्हाला आमच्या काही अडचणी आहेत ते सोडवणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आमच्या मुलांचा त्यांनी हा प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळं मी त्यांचं आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या गावच्या वतीने, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व समिती आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी यांच्या सर्वांच्याकडून त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि आभार मानते.